यत्ता तिसरी कुमार अनु सुनील वर्टा वर्ग एक ते पन्नासपर्यंत अनुष एकाचा वर्ग एक, दोनाचा वर्ग तिनाचा वर्ग चाराचा वर्ग पाचा वर्ग सहाचा वर्ग सताचा वर्ग आठाचा वर्ग नवाचा वर्ग दहाचा वर्ग अकराचा वर्ग बाराचा वर्ग तेराचा वर्ग चौदाचा वर्ग पंधराचा वर्ग सोळाचा वर्ग सतराचा वर्ग अठराचा वर्ग एकोणीसचा वर्ग वीसाचा वर्ग एकवीसचा वर्ग बावीसचा वर्ग तेवीसचा वर्ग चोवीसचा वर्ग पंचवीसचा वर्ग सव्वीसचा वर्ग सत्तावीसचा वर्ग अठ्ठावीस चा वर्ग एकोणतीस चा वर्ग तीसाचा वर्ग एकतीसचा वर्ग बत्तीस चा वर्ग तेहतीस चा वर्ग चौतीस चा वर्ग पस्तीस चा वर्ग छत्तीस चा वर्ग दोनशे सदतीस चा वर्ग तीनशे अडतीस चा वर्ग एकोणचाळीसचा वर्ग चाळीस चा वर्ग एक्केचाळीस वर्ग बेचाळीसचा वर्ग त्रेचाळीसचा वर्ग त्रेचाळीस वर्ग पंचेचाळीसचा वर्ग सेहेचाळीसचा वर्ग सत्तेचाळीसचा वर्ग अठ्ठेचाळीसचा वर्ग एकोणपन्नासचा वर्ग आणि पन्नासचा वर्ग व्हेरी गुड प्रथमतः सर्वांनी अनुसत स्वागत करायचं आहे তাহলে বাজব